विजयादशमी आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पर्वावर प्रहार जनशक्ती पक्ष भंडारातर्फे भव्य महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. प्रतिवर्षाप्रमाणे सामाजिक भावना जोपासत असलेल्या प्रहार जनशक्ती पक्ष भंडारातर्फे यावर्षीसुद्धा समाजकार्याचा भाग म्हणून दोन ऑक्टोबरला विजयादशमी, दसरा आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने भव्य महाप्रसादाचे वितरण शास्त्री चौक लालबहादूर शाळेसमोर करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हा सचिव इंजिनियर चारुल रामटेके, तर प्रमुख पाहुणे म्हणून सामान्य रुग्णालय येथील भूलतज्ज्ञ डॉक्टर सुमित मेश्राम यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी सहा वाजतापासून महाप्रसादाचे वितरण सुरू करण्यात आले आणि परिसरातील अनेक नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. याप्रसंगी कार्यक्रमाला प्रहार शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष गुलाब बारई, प्रहार विद्यार्थी संघटनेचे भंडारा जिल्हाध्यक्ष सायली वंजारी, भंडारा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख तुषार मेंढे, प्रहार जनशक्ती पक्ष भंडारा शहर प्रमुख मनीष काडे, विद्यार्थी संघटना भंडारा शहर अध्यक्ष आदेश मेश्राम, आकाश नारनवरे, आकाश साठवणे, निहार वासनिक, स्वप्नील मेश्राम, जयेश ढोरे, नैतिक गजघाटे, दीक्षांत मेश्राम आणि अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.